हे बघ बेटा, ऐक माझा, आपण सायकलने फिरायला जाऊ. अरे नको काय, बघ माझ्याकडे चॉकलेट आहे, हे बघ केवढी तरी एक दोन तीन चार केवढी तरी चॉकलेट आहेत माझ्याकडे. मी तुला आणखी चॉकलेट देतो. हा ये, ये आपण ना फिरायला जाऊ. ये ये ये. हा हा अरे हा हा आपण फिरायला जाऊ. हा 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 हा
काय रे दिवसा ढवळ्या पोरं पळवता काय? दुसऱ्याची पोरं म्हणजे स्वतःच्या बापाचा माल वाढला काय तुला?
आपण आपण अहो पण मी त्या पोराचा मा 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 हा हा हा
चाल पोलिसला चाल. मामा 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 मला मामा म्हणू नको. आला स्वतःला मेहनत करायला नको.
हा
आयती रेडीमेड पोरं पाहिजे तुम्हाला काय? अहो हवालदार चाल चाल.
आपण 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 माझी सायकल.
मामा काय मामा, चांगली चांगली लोक आपोआप कबूल होतील. कोण आहे ते? काय म्हणजे हजार काय? हा माझा साहेब येतो एका फटक्यात तुम्ही सगळे कपडे ओले करताल बघ.
अरे कोण गोपाळ ना?
नमस्कार साहेब.
नमस्कार, तुम्ही कधी आला गावाहून?
काल सकाळीच आलो.
अच्छा, अरे वा बंड्या, आता मजा आहे तुझी.
सकाळी आली सकाळी. हो हो गाव
मामा आलाय गावाहून, आता रोज तुला चॉकलेट गोळ्या.
बिस्किट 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 पण देतात.
अरे पण तुम्ही तर पोलीस स्टेशन मध्ये कसं आहे?
कशी आहे?
अहो या गाढवाने मला इथं आणला. बघा साहेब, माझ्या कपड्यांची काय दशा केली आहे ती.
काय रे छोट्या, काय म्हणताय ते?
अहो ते भर वस्तीमध्ये या पोराला चाकरच होतं, तर मला वाटलं टोळीतच असतील.
हम्म, तुला वाटलं, पण तुला असं वाटायचं कारण काय?
हो आता कारण म्हणजे दिसतच बघा ना कसं मोबाईल सारखं आहे बघ.
ए हे बघ, ते सारखे दिसत असतील, पण तुला मध्ये पडायचं कारण काय?
हो मध्ये कशाला पोलिसाला मदत करावी म्हणून चांगल्या हेतून मी पडलो.
हम्म, कळली तुझी मदत. याद राख, पुन्हा पोलिसांच्या कामात ढवळाढवळ केलीस तर.
मी कशाला मी
चल नाही घेतो, मी म्हणतो ना, घेऊन जा त्याला.
चल चल हे बघ, हे बघ, अवघे अवघे, हे बघ, हे बघ चॉकलेट घे, हे बघ चॉकलेट बघ.
असं नको करू. हा, आपण सिनेमा जाऊया. चल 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 ग.
काय पोरीची पळवा पळवी चालली काय? चाललंय काय?
नाही हो, ही माझी भाची आहे.
म्हणजे तुम्ही इथं मामा, सख्य मामा काय का नाही?
होय तर हो,
मामा कसं नाही, मामाच आहे, मामा नाही. त्याला मागे एक मला असं काय भेटलं, म्हणलं मामा नाही, मी जोडं खाला हो. त्याला तुम्ही तुम्ही काय फोडणार तोंड बघत असलाय, तोंड दाबून धरण आतमध्ये गाडीत घाला त्याला. बसा, त्याला भाषेला घेऊन जाता येत नाही. त्याला बसा, हे घ्या, ओळा ओळा.
हा द्या.
तुम्ही तोंड दाबून धरा तोंड. त्याला हे बुस्टर बस, ज्याला बायकोच्या पातळ्या शिवलंच काय? जरा जाऊ दे गाडी. याला भाषेला घेऊन जाता येत नाही. आयला अंगठ्या एवढी पोरगी मला बनवती.
ठीक आहे, तिचा शोध लागला की आम्ही तुम्हाला कळवू.
हे का उत्तर झालं म्हणे शोध लागणार कळू.
अहो पण
अहो तिचा अजून शोध लागत म्हणजे काय?
हे बघा,
एका पोलीस स्टेशन आहे रेल्वे स्टेशन?
हे बघा, आमच्यावर चिडून काहीही उपयोग होणार नाही. तुम्ही म्हणताय की तुमच्या मुलीला पळवली, पण मी म्हणतो तिला पळवलीच कशावर?
हो हो ना, कदाचित हरवली असण्याची शक्यता आहे. हो, माझी पोरगी हरवला ती काय चवली आहे का पावली आहे?
अ पावलीकर, मी सगळं ऐकून घेतलंय. तुमच्या मुलीबद्दल मला विचारा, घरा काय विचारताय?
छोट्या.
सगळं लिहून घेतलंय म्हणून सांगतोय हो. हे बघा, तुमच्या मुलीच्या अंगावर शाळेचा ड्रेस होता का?
हो हो, शाळेतूनच येत होती ती.
हा, खाली निळ्यावर पांढरा, हा, दोन येण्या लाल रिबीन, हा, कानात इरिंग, हातात सोन्याच्या बांगड्या.
हो अगदी बरोबर. हो हो, पण तुम्हाला काय माहिती?
बघा, उलट तपासणी चालू असताना मध्ये मध्ये बोलायचं नसतं. हे बोलतायत काय?
छोट्या
मध्ये बोलतो उगाच. बरं, गळ्यात सोन्याची चैन, दिसायला देखणी, गालावर तीळ.
हा हा हा, अगदी माझीच मुलगी होती.
हा, तुमची तुमची मुलगी बसा.
हो, माझी मुलगी.
आला हेरगिर करण्यामध्ये आमचं सगळं आयुष्य गेलं. तुमच्यासारख्या होपलेस माणसाला असली देखणी मुलगी होईलच कशी? कोण आहे हा माणूस?
चुप. आधी मला सांग, तू त्या मुलीला कुठे पाहिलंस?
पाहिली माझ्या स्वतःच्या हाताने मी तिला तिच्या मामाच्या गाडीत बसवली.
अहो पण तिला एक पण मामा नाही.
अशी ती पण म्हणत होती, पण लहान पोराचा काही भरोसा नसतो. रस्त्यावर नाही म्हणून सांगतात आणि इथं आल्यावर पुन्हा हाच माझा मामा म्हणून बोंबालतात. मागची केस सांगा.
पुढे रे. आपण मी सांगतो ना
तुम्ही कोण आमच्या साहेबाच्या वरचे काय? आमचा तुमच्यावर मुळीच विश्वास नाही. हवालदार, यांना आत नाही बंद करा.
साहेब, कोण आहे तो?
हे ना जेम्स बॉन्डचे बाप आहेत, बाप.
एजंट विनोद.
मला ताबडतोब पकडून तुरुंगात टाका. मला यांचाच डाऊट यायला लागलाय.
एक डावट्या आला दिसतोय सभेन उर्मटपणे भाषा वापरतोस काय? उद्या मी तुला आवाज म्हणलो कसं वाटेल रे? तुला पोरगी परत पाहिजे का नको?
तुम्ही काय माझी पोरगी परत करताय? माझी मुलगी आता कोर्टातूनच परत घेईल.
जा कोर्टात जाऊन बोंबल. अरे या त्या हलकटमध्ये तुम्ही कशाला आजूबाजूला उभी करता? तुम्हाला पुन्हा हवालदार पाहिजे काय?
चुप रे. हे बघ छोट्या, मी तुला बजावून ठेवतो. चोवीस तासाच्या आत जर तू त्या मुलीला शोधून आणलं नाहीस तर काय होईल माहित आहे तुला आणि मला दोघांनाही आत बसावं लागेल.
काय तुरुंगात?
हो हो, तुरुंगात.
स्वतः नागला शेमूट पुसा आणि मग दुसऱ्याला हाता. रुक जा, ए रुक जा, अरे रुक जा, हो जाने वाली रुक जा, डा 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 डा. सापडले की नाही?
काय हो, काय हे? ठेवा तिला खाली.
काय ठेवा खाली? कुणाची मुलगी आहे?
कोणाची म्हणजे माझी.
तुमची?
मग पुरावा सांगू का?
काय पुरावा? अरे अजून बाईचा जोर कमी झालेला दिसत नाही. तुझी आई बाप तिथे वाट बघतात आणि तुझी नाचतीस काय? थांब, तुला कोणून ठेवतो.
अरे सोड मला.
काय सोड, कानफड खाली आवाज काढीन.
तुझ्या बाचा माल वाटला का काय उचलून न्याला?
आणि तुला काय बेवारशी वाटली काय चोरून आणायला?
कोण
ही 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 नाही, ही लहान पोरगी मी आता उचलली ती लहान लहान मुलगी होती ती.
कोण पोरगी? अरे काय भांग बिंग ठोकून आलाय का काय?
ए तू भांग द्यायला असशील.
बाजा छोट्या, तुला काही वेळ लागला की काय? कशाला उचलून घेतलीस मला?
अगं टकोर फिरायची वेळ आली काय मला कळना झालंय. हे लहान एक भानगड तुला सांगतो, इकडे काय झालं ती लहान पोरगी एवढी मी काय तुला माहित काय एवढी.
कसली भानगड?
या छोट्याला आपला काहीतरी संशय आलेला दिसतोय.
त्याला संशय आल्याच्या आत ह्या पोरगीची विल्हेवाट लावली पाहिजे.
पण मी म्हणते तुला कुणी सांगितलं होतं त्या पोरीच्या भानगडीत पडायला? आता बसा तुरुंगात खडी फोडत.
पण मी तिला शोधून काढेल तेव्हाच राहील.
तर मी तुला शोधून काढील तेव्हाच राहील.
हम्म मैना, मला वाटतं हिथंच कुठे ती पोरगी असली पाहिजे बघ.
हे हम्म होय, तुझ्याकरता आणून ठेवली इथं.
तुम्ही आताच्या आता मुंबईला निघा. रमाबाईकडे ह्या पोरगीला देऊन टाका. सात हजारचा सौदा ठरलेला आहे. पैसे नगद घेऊन यायचं आणि तोंड झाकून जावा, तर फासावर लटकायची पाळी येईल. अरे पकडा तिला, पकड, पकड. बघ कोण धडपड येते.
तू ह्याच्यावर नजर ठेव, मी पोलीस स्टेशनला जाऊन येतो.
नाही, तू ह्यातलं काही बी पोलिसांना सांगू नकोस.
का?
त्या बाजाबरोबर आम्हाला बी तुरुंगात जावं लागेल.
हो ते खरं. मग मी काय करू? थांब.
समज काम बिन बोबाट पार पडलं पाहिजे, नाहीतर तुकडं करीन. तो छोट्या मधीच कुठेतरी अडवाईल बघा. कोण होत रे? उचला ह्या पोरगीला आणि निघा लवकर. चला.